मित्रांनो, आज आम्ही मयंकच्या बाबांच्या शेतात आलो आहे. तर मग मयंकच्या बाबांनी शेतात काय काय लावलं आहे, कोणकोणते झाडं लावले आहेत ते आपण संपूर्ण पाहणार आहोत. हा मयंक कसा बोरं खातोय बघा. मयंकला खूप आवडतात बोरं. हे बोराचे झाड आहे मित्रांनो, बघा. मयंक कसं आहे बोरं? बोरं कसे आहे? छान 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 छान. चला तर मग मित्रांनो, आता आपण मयंकला जाम खाऊ घालू. मयंकला खूप जाम आवडतात. मयंक खातो जाम? खा मग. खूप जाम आवडतात मित्रांनो मयंकला.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर शंभर टक्के करा.